आणि वळतोय पुढच्या बातमीकडे. शरद पवार यांनी निवडणूक न लढवण्याच्या निर्णयाचा पुनर्विचार करावा असं आवाहन आता नातू रोहित पवार यांनी केलेलं आहे. रोहित पवार यांनी एका भावनिक फेसबुक पोस्टच्या द्वारे शरद पवारांना निर्णयाचा पुनर्विचार करावा असं म्हटलं. विशेष म्हणजे अजित पवार यांचे पुत्र आणि नातू पार्थ पवार यांनी निवडणूक लढवावी यासाठी शरद पवारांनी माढ्यातनं निवडणूक न लढवण्याचा निर्णय घेतला.
रोहित पवार आता आपल्या सोबत आहेत. रोहितजी, तुम्ही समाज माध्यमातून खरं तर अशा पद्धतीची पोस्ट टाकली आणि पवार साहेबांनी निवडणूक लढवावी, खरं तर कालच अशा पद्धतीचा पवार साहेबांनी निर्णय हा जाहीर केला की मी लोकसभा निवडणूक लढवणार नाही. आज तुम्ही ही पोस्ट टाकलेली आहे, काय नेमकं तुम्ही आवाहन केलेलं आहे खरं तर पवार साहेबांना?
नाही, आता कसं आहे की मी पोस्टच्या माध्यमातून माझ्यासारखे असे असंख्य कार्यकर्ते आहेत, सर्वसामान्य लोक आहेत, यांची फक्त भावना पवार साहेबांपर्यंत लोकांपर्यंत आम्ही पोहोचवण्याचा प्रयत्न केला आहे. एक फार स्वच्छ भावनेतून लिहिलेली पोस्ट आहे आणि त्याच्यातून मग लोकांची चर्चा, त्यांचे मला फोन आले की अहो तुम्ही जे म्हणलात तसंच आमच्या सर्वांचं म्हणणं आहे. आणि दुसरी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे की पवार साहेबांनी निर्णय पूर्वी जो घेतलेला तो यंदा तिथे असणारे जे सर्व माढ्यातले पदाधिकारी असतील, नेते मंडळी असतील, या सर्वांनी त्यांना हट्ट केला की साहेब तुम्ही विचार तरी करा. तर पवार साहेबांनी जर तुम्ही स्टेटमेंट बघितलं तर पवार साहेब म्हणाले की मी विचार करतो आणि त्या परिसरामध्ये फिरले, सगळं झालं आणि काल त्यांनी तो निर्णय घेतला. आणि पार्थच्या बाबतीत जो निर्णय घेतला याचं स्वागतच आहे, कारण पार्थच्या बाबतीत जो निर्णय घेतला गेला तो तिथे असणारे सर्व मित्र पक्ष आहेत, म्हणजे शेकाप असेल, तिथे असणारे पदाधिकारी कार्यकर्ते जे जुने नेते आहेत, या सर्वांनी पवारसाहेब असतील, दादा असतील, जयंतराव पाटील असतील, या सर्वांची चर्चा करून मग त्यानंतरच खरं तर पार्थची उमेदवारी काल पवार साहेबांनी त्याच्याबद्दलचं स्टेटमेंट केलं. तर मला असं वाटतं की त्याचं स्वागतच आम्ही सर्वजण करतो. महत्त्वाचं काय की जर पवार साहेबांनी विचारच केला होता, नाहीतर लोकांचा आग्रह होता आणि त्याच्या बाबतीत ते विचारच करत होते, तर मला असं वाटलं जेव्हा ती बातमी ऐकली की मी उभं राहत नाही माढ्यातून, तेव्हा आम्हा सर्वांना वाईट वाटलं आणि ते जे वाटलं ते फक्त मी पोस्टच्या माध्यमातून व्यक्त केलं.
धन्यवाद रोहित दादा. ज्या पद्धतीत खरं तर शरद पवारांनी हा एक महत्त्वाचा मोठा डिसिजन खरं तर कार घेतला होता की madha lok sabha मतदारसंघातून निवडणूक लढवणार नाही आणि त्यानंतर त्याचे राजकीय पडसाद सुद्धा उमटताना दिसत आहेत. आणि आज रोहित पवार यांनी एक भावनिक पोस्ट टाकत शरद पवार यांनी पुन्हा खरं तर ही लोकसभा निवडणूक लढवावी अशा पद्धतीचं आवाहन केलं होतं. त्याला पवार साहेब नेमका कसा प्रतिसाद देतील किंवा याचे नेमके परिणाम या पुढच्या काळात राजकीय परिणाम कसे होतील हे बघावं लागेल. कॅमेरामन तुषारसह मी Yogesh Borse, T V nine Marathi, Pune.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी टीव्ही नाईनचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटण दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा T V nine Marathi dot com.